गोदाघाटावर राज्यपाल राधाकृष्णन यांच्या उपस्थितीत पार पडली गोदा आरती आणि पुरस्कार वितरण सोहळा. राज्यपालांनी जलपूजनही केलं. गोदा आरतीत नाशिकच्या काळाराम मंदिरात जाऊन काळारामाचं दर्शन घेतलं. चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक पदभरती प्रकरणाची चौकशी होणार. विभागीय उपनिबंधकांचे जिल्हा उपनिबंधकांना 7 दिवसात स्वयंस्पष्ट अहवाल सादर करण्याचे निर्देश. विदर्भात मत्स्य उत्पादन वाढवण्यासाठी प्रयत्न करा, मत्स्य व्यवसाय आणि बंदर मंत्री नितेश राणे यांचे आदेश. गावातील गाळ काढत अतिक्रमण हटवा, मच्छीमारांना राज्य आणि केंद्र शासनाच्या योजनांचा लाभ द्या, राणे यांच्या बैठकीत सूचना. छत्रपती शिवाजी महाराजांची वाघनखं नागपुरात दाखल. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते वाघनखं शस्त्र प्रदर्शनाचं उद्घाटन. नागपुरातील मध्यवर्ती संग्रहालयात पुढचे 3 दिवस वाघनखं पाहता येणार. शिवसेना ठाकरे गटाचे आमदार दिलीप सोपल आणि माजी आमदार राजेंद्र राऊत बसेसच्या लोकार्पण सोहळ्यामध्ये एकत्र. लोकार्पण सोहळ्यामध्ये 10 नव्या बसेसचा समावेश. संभाजी भिडे यांची धारातीर्थ गडकोट मोहिमेची आजपासून सुरुवात. रायगड जिल्ह्यातील पोलादपूर येथून होणार सुरुवात. पोलादपूरमध्ये मंत्री भरत गोगावले यांच्या उपस्थितीत स्वागत. ईदला होणारी उंटांची कुर्बानी थांबवा, मुंबई उच्च न्यायालयात याचिका. राजस्थानकडून गुजरात, महाराष्ट्र मार्गे दक्षिण भारतात देखील होते तस्करी, यावर प्रतिबंधात्मक उपाययोजना करण्याची याचिकेतून मागणी. सलमान खानच्या घरावरील गोळीबार प्रकरणातील 2 आरोपींना हायकोर्टाकडून जामीन मंजूर. दोघांविरोधात कोणतेही ठोस पुरावे उपलब्ध नसल्यामुळे हायकोर्टाचे निरीक्षण. अक्षय शिंदे बनावट एन्काउंटर प्रकरणी मुंबई उच्च न्यायालयात सुनावणी सुरूच राहणार. अक्षय शिंदेच्या आई-वडिलांना कोर्टात हजर राहण्याची गरज नसल्याचं न्यायालयाकडून स्पष्ट. अशोक धोंडी अपहरण आणि हत्या प्रकरण, 4 आरोपींना 15 दिवसांची न्यायालयीन कोठडी, तर 5व्या आरोपीला देखील अटक.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Maza news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या.